आमदार बालाजी कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली अनेक मुस्लिम बांधवांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षप्रवेश सोहळे हे मोठ्या प्रमाणात पार पडत असून सर्व पक्षांनी मोर्चा बांधणीला सुरुवातही केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे.
आज पक्षप्रवेश सोहळा पार
अ, आज अ, शेख असेद आमचे मित्र, सामाजिक काम करणारे, जनतेच्या हिताचे काम करणारे, जनतेच्या सेवेमध्ये चोवीस तास अ, राहणारे अ, शेख असेद म्हणून अ, पिरुरांचे रहिवासी आहेत. त्यांनी आमच्या कामाला बघून अ, आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या अ, आदेशाखाली, अ, मार्गदर्शनाखाली अ, येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पक्ष आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढला पाहिजे या हेतूने आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.